सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त बाजारभाव हा भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव मोबाईलवरच बघायचे असतील तर आपण हा व्हिडिओ लगेच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक 651 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, तर सर्वसाधारण दर 4650 रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक 16 क्विंटलची. कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे शहादा. आवक 26 क्विंटलची. कमीत कमी दर 4676 रुपये, जास्तीत जास्त दर 4697 रुपये, तर सर्वसाधारण दर 4676 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक झाली आहे 21 क्विंटलची. कमीत कमी दर 4450 रुपये, जास्तीत जास्त दर 4540 रुपये, तर सर्वसाधारण दर 4510 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.